गिरीश महाजन हे राज्याचे ग्रामविकास मंत्री असून सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीही केलं नाही. पोखरा योजनेत जळगाव जिल्ह्याचा समावेश केला नाही. शेतकऱ्यांना शासकीय अनुदान मिळाले नाही. गिरणा बलून बंधाऱ्यासाठी निधी मिळवू शकले नाहीत. कॅबिनेटमध्ये त्यांनी हे विषय कधीच लावून धरले नाहीत. कॅबिनेटची बैठक होती त्यावेळी हे झोपा काढत असतात. त्यांनी आता तोंड सांभाळून बोलावे आणि अधिक खोलात गेलो तर त्यांना जामनेरमधून बाहेर पडू देणार नाही, असा शिवसेना स्टाईलने इशारा भाजपमधून शिवसेनेत गेलेले माजी खासदार उन्मेष पाटील यांनी दिलाय. शिवबंधन बांधल्यानंतर उन्मेष पाटलांची पत्रकार पहिलीच परिषद पार पडली. भाजपामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर दिनांक 10 रोजी पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, महिला महानगर अध्यक्ष गायत्री सोनवणे, विराज कावडिया उपस्थित होते. जळगाव जिल्हा बँकेतर्फे शेतकऱ्यांना विविध कार्यकारी सोसायट्यातर्फे कर्ज देण्याबाबत जे धोरण आखण्यात आलं आहे त्यावर त्यांनी टीका केली. गटसचिवांना दोष देऊन त्यांच्यावर बँकेमार्फत अन्याय केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. जिल्हा बँकेच्या या धोरणामुळे आज शेतकरी व गटसचिवांना आत्महत्येची वेळ आली आहे. जिल्हा बँकेत फोडाफोडीचे राजकारण करून सत्ता आणल्याचे श्रेय गिरीश महाजन घेत आहेत. मग त्यांनी आता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी देखील घ्यावी. जिल्ह्यातील 21,000 शेतकरी आणि 350 गटसचिवांना भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे उन्मेष पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दीपक गडरी, CNI Maharashtra, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
नमस्कार दादा, बोला.
दादा, प्रथमच आज आपली पत्रकार परिषद भाजपा सोडल्यानंतर प्रथमच पत्रकार परिषद पार पडली आणि आपण ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्यावर अतिशय तिखट शब्दात वार केला. काय म्हणाल, काय सांगायचं तुम्हाला गिरीश भाऊंबद्दल? तुम्ही सांगितले की जिल्हा बँकेत फोडाफोडीचे राजकारण करता, मग त्याचं आज शेतकऱ्यांवर कुठेतरी संकट कोसळले, त्यात का उभे तुम्ही राहत नाही? काय म्हणाल? अजून अनेक प्रकारचे तुम्ही असंही सांगितलं.
मी वार केला नाही ना मी तिखट म्हणून तो शब्द फेक केले नाही. मी जे वास्तव आहे की 291 विविध कार्यकारी सोसायटी की ज्या शेतकऱ्यांकडनं ऍक्च्युली मुद्दल आणि व्याज घेतात आणि बँकेला जमा केल्यानंतर बँक फक्त मुद्दलमध्ये जमा करून व्याजात जमा करून मुद्दल जैसे ते ठेवते आणि या तफावतीला त्यांनी अनिष्ट तफावत नाव देऊन 291 संस्था बुडीत काढण्याच्या बँकेच्या चुकीच्या अकाउंट सिस्टीममुळे निघतायत त्या.
हो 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 हो.
आणि त्याच्यामुळे 291 सचिव तर बेरोजगार होत आहेत, पण 21,000 शेतकऱ्यांना कर्जाच्या मूळ ज्या गाव पातळीवरची व्यवस्था आहे ती पण उद्ध्वस्त करतायत.
हो. हो.
म्हणजे एका बाजूला अमित शहा म्हणतायत की सहकारातून समृद्धी करा, आणि विकेंद्रीकरण करा, गाव पातळीवर योजना द्या, संस्था उभारा, बळकटीकरण करा.
हो. हो.
आणि हे तर संस्था बंद करायचे कामं करतायत. त्यामुळे या सगळ्या जिल्हा बँकेचे करता करविता म्हणून घेणारे जे श्रेय घेतात, मी सत्ता आणली, मी तोडाफोड करून चेअरमन केलं, तर मग तुम्ही श्रेय घेता त्याचा आनंद आहे, तर मग तुम्ही जबाबदारी पण घ्या ना.
हो. बरोबर.
आणि म्हणून तुम्ही या सगळ्या शेतकऱ्यांच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या सचिवांच्या या सगळ्या व्यवस्थेला तुम्ही बैठक घेतली पाहिजे होती. 5.5 कोटी त्याचं भाग भांडवल जमा आहे संस्थेचं, त्याला काही सॉफ्ट लोन देता येईल का, वसूल करता येईल का, रेग्युलर अकाउंट सचिवांकडे ठेवता येईल का?
हो.
म्हणजे असा कुठलाही समन्वय नाही, काही नाही आणि थेट निर्णय. त्यामुळे मला वाटतं की हे शेतकरी धार्जिणे नाही आहे, हे शेतकरी विरोधी आहे. त्यामुळे सचिव बेरोजगार होत आहेत आणि आपलीच मुलं शेतकऱ्यांची, त्यामुळे शेतकऱ्यांची मुलं रस्त्यावर आणत असतील, शेतकऱ्यांना कर्जाच्या उलट कक्षेमध्ये आणून त्यांना रेग्युलर कर्जदार करून त्यांना आत्महत्येपासून प्रवृत्त करता येईल का?
हो.
स्वामीनाथनपासून तर 3 टायर क्रेडिट सिस्टीम आणि शिफारसी आहे, नाबार्डच्या शिफारसी आहेत आणि ह्या सगळ्याला हरताळ फासत आहे.
हो.
म्हणून मी ती भूमिका घेतली आहे. मी व्यक्तिगत गिरीश महाजन साहेबांचा उलट मला त्या ठिकाणी आनंद असा आहे की ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जवळचे आहेत, त्याचा फायदा काय होईल त्याची वाट शेतकरी आणि जिल्हावासी बघतायत. उलट आम्हाला फायदा तर जाऊ द्या, पण आमच्या नशिबी चेष्टा आणि आमच्या अपमान आणि आमच्या अवहेलनाच होत आहे, याचं दुःख आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही अजूनही असंही सांगितलं की मला खोलात जायला लावू नका, नाहीतर जामनेरचा बाहेर निघू देणार नाही, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही, मी नाही म्हटलो, शेतकरी असं म्हणतायत.
शेतकरी म्हणताय.
हा, कारण की 10-10 हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे जे त्यांनी प्रीमियम भरलाय तो कंपनीकडून सरकार जमा करून घेणे म्हणजे टाळूवरचं लोणी खाणे आहे.
ओके. हो. हो.
दुसरे 10,000 शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त आहे, त्याच्यावर न्याय देण्याऐवजी त्या सगळ्यांना शासनाचा प्रीमियम भरला जात नाहीये.
हो.
तिसऱ्या बाजूला आम्ही पूर्वसंमती देऊन ट्रॅक्टर घेतले, ते ट्रॅक्टर ओढायला बँका दारात आले, आमच्या ट्रॅक्टरचे हप्ते भेटत नाहीये, ठिबकचे पैसे आम्हाला मिळत नाहीये.
हो.
आणि मग हे शेतकरी जे आहे हे डोक्यावर बी घेता आणि हे मग जर पेटले तर हे गावबंदी पण करतील, म्हणून त्यांनी उलट मी त्यांना उलट सूचक इशारा देतोय की तुम्ही काळजी घ्या, शेतकरी पेटले तर अवघड होईल वा.
हो. चालेल, धन्यवाद दादासाहेब.
धन्यवाद.
CNI.